कल्याण विवंडी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांची नावे जाहीर झाली आहे मात्र ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून कोणाला उमेदवारी जाहीर होईल यावर शिवसेना कल्याण जिल्हाध्यक्ष गोपाळ लांडगे यांनी ठाणे मुख्यमंत्री शिंदे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील असे डोंबिवलीत पत्रकारांशी बोलताना सांगितले पाहिजे माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि खासदार डॉक्टर आणि त्याचप्रमाणे नगरसेवकांच्या माध्यमातून जी जी कामं झालेली आहेत आणि विशेषतः अडीच हजार लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि म्हणून गटप्रमुख शिवदूतच्या माध्यमातून जी शकेल आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी त्या वाटचाल सुरू करणं आवश्यक ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही ही वस्तुस्थिती आहे परंतु ठाणे जिल्हा हा माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी साहेब यांचा आहे एक एक तळागाळातील व्यक्ती सर्व पदाधिकारी उच्च पदाधिकारी वरिष्ठ पदाधिकारी सर्व भौगोलिक भाग त्यांना माहिती आहे आणि त्यांच्या नजरेकरचा हा भाग आहे आणि साहेबांचा जिल्हा म्हणून हा ओळखला जातो आणि त्यांना सगळी माहिती आहे त्यांच्या मनामध्ये जे आहे ते चांगलंच असेल योग्य असेल प्रत्येक कार्यकर्ता काय करतो कसं करतो किती काम करतो याची त्यांना सर्व जाणीव आहे आणि त्यामुळे योग्य वेळी योग्य तो निर्णय ते निश्चितपणे घेतील याचा मला विश्वास आहे साहेब रोज एक नवीन नुण चर्चे नाव चर्चेमध्ये येत आहे असंही सांगितलं जातं की ज्यांचं नावच चर्चेत नाही अशा लोकांचंही नावित घोषित करू शकतात ते शिंदे साहेबांचा सर्व अभ्यास असल्यामुळे आणि प्रत्येकाला व्यक्तीशा ओळखत असल्यामुळे ते कोणताही निर्णय घेतील अचानक त्यांच्या मनामध्ये जे असेल ते निश्चितपणे ते जाहीर करतीलच घेतात